देगलूर येथे अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त अण्णाभाऊंच्या चिरंजीव लेखन प्रवासाचा आढावा घेत अण्णाभाऊंचे साहित्य वास्तवतेचे एक एक गाव आहे अशी भावना व्यक्त करत जयंती सोहळ्याचे अध्यक्ष आमदार जितेश अंतापूरकरांनी अध्यक्षीय भाषणाने समारोप केला. यावेळी व्यासपीठावर देगलूर नगरीतील अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित होते. हा अण्णाभाऊ साठे यांचा जयंती सोहळा देगलूर नगर परिषदेने आयोजित केला होता.
चल, ध्वजारोहणाच्या नंतर आपल्याला सलामी द्यायची आहे. मी काही सूचना देईल, त्यानंतर सलामी होईल. देगलूर बिलोली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय जितेश भाऊ अंतापूरकर पाहुण्यांचं स्वागत करावं.
यांची एकशे पाचवी ही जयंती मोठ्या थाटामाटात उत्साहात आपल्या देगलूरमध्ये साजरी करत आहोत. या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित माननीय शंकररावजी गंधर साहेब, मोगलाजींना शिरशेटवार, प्रशांतजी दासरवार, सी ओ मॅडम, तहसीलदार साहेब, उपजिल्हाधिकारी येऊन गेले, पी I Munde साहेब आहेत, शिवाजी कनकंडे साहेब आहेत, डॉक्टर मुंडे साहेब आहेत, डॉक्टर इंगोले साहेब, ताराकांतजी पाटील, अनिलजी पाटील खानापूरकर, महेशजी पाटील, राजारामजी कांबळे, धोंडीबाजी कांबळे, कैलासजी येसगे, संजयजी जोशी, राजाभाऊ कांबळे, व्यंकटजी कांबळे, चंद्रकांतजी घाटे, आज परिसरातून आलेले माझे मान्यवर आणि जयंती मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्वप्रथम मी या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त मी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो. उपस्थित सर्वांना त्या जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. सर्वप्रथम मी आठवण करू इच्छितो की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे त्यांचं जे कार्य आहे ते कुठल्याही शिक्षणाअभावी आहे. बोलताना असं बोलत जातं की त्यांनी दीड दिवसाची शाळा त्या ठिकाणी केलेली होती. दीड दिवसाच्या शाळेनंतर इतकं मोठं साहित्य उभारणं, देशात नव्हे तर आंतरराष्ट्रीय दर्जाला त्यांनी ते पोहोचवणं, रशिया या ठिकाणी त्यांचा आज स्मारक त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. एक फार मोठी अचिव्हमेंट आपल्या देशासाठी ही निश्चितपणे या ठिकाणी आहे. आणि ती साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या साहित्यातनं, त्यांच्या विचारातनं ती आज सर्वदूर नेली. याचा सर्वांना आपल्याला निश्चितपणे भारतवासियांना अभिमान असलाच पाहिजे. मी निश्चितपणे सांगू इच्छितो, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या अनेक पुस्तकातनं मी त्यांची पुस्तकं वाचलेली आहेत. डॉक्टर मुंडे साहेबांनी देखील उल्लेख केला, माकडी समाळ, फकीरा, अनेक पुस्तकांचा त्यांनी उल्लेख केला. आपण त्यांची पुस्तकं वाचत असताना तुम्ही बघा, अक्षरशः ते चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं, इतक्या चांगल्या शब्दात त्यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. तो प्रसंग आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. त्यांचं जे साहित्य आहे त्याच्यानंतर आपल्या या समाजातील दारिद्र्य, शोषण, अन्याय आणि त्यानंतर तो समाजातला तो वंचित घटक त्यावरती मात करून कसं जगतो याचं मूर्तिमंत हे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या लेखणीतनं आज आपल्यासमोर ठेवलेलं आहे. वाचावं तेवढं कमी आहे. हे सगळे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे प्रॅक्टिकल अनुभव आहेत आणि त्यांनी लेखणीतनं जे पुस्तकातनं, कादंबऱ्यातनं त्या जगभर पोहोचवलेले आहेत. या व्यवस्थेविरुद्ध, या चुकीच्या व्यवस्थेविरुद्ध नेहमी अन्यायाविरुद्ध त्यांनी आवाज उठवला, तोही त्याच्यात त्यांनी मांडलेला आहे. त्यांचं साहित्य हे अतिशय थोर आहे आणि आपण या आजच्या मोजक्या वेळेमध्ये या कार्यक्रमातून मांडणं हे अशक्य आहे. मला अनेक गोष्टींवरती प्रकाश या ठिकाणी टाकायचा आहे. मी मुळात पहिला प्रथम म्हणजे राज्य शासनाचे या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी आरटीची स्थापना ही आज केलेली आहे. आरटीची स्थापना जी आपली सर्वांपासून खूप आधीपासून जी मागणी प्रलंबित होती त्याकरता आपण सर्वांनी मिळून आपण राज्य शासनाचे या ठिकाणी कौतुक करावं अशी माझी या ठिकाणी आपल्या सर्वांनाच विनंती आहे. आजपर्यंत आजपर्यंत अनेक शासन होऊन गेले, पण आपली प्रलंबित असलेली आरटीची मागणी मी माझ्या अधिवेशनामध्ये ज्यावेळेस मी प्रथमतः निवडून आलो होतो तेव्हा आपल्या मातीतल्या अनेक प्रश्नांची मी त्या ठिकाणी उकल अधिवेशनात केली आणि त्यामध्ये मी आरटीचा देखील उल्लेख केला होता की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे ट्रेनिंग आणि रिसर्च सेंटर हे झालं पाहिजे. त्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिक्षण मिळेल, प्रशिक्षण मिळेल, यासाठी ती आरटी आहे आणि त्याचा लाभ हा आपण घेतला पाहिजे. आणि माझी सर्व पुढाऱ्यांना विनंती आहे की आपण जेव्हा आपण संबोधन करतो कार्यक्रमाच्या निमित्ताने तेव्हा आरटीचा उल्लेख जरूर आपण केला पाहिजे. आरटीचं महत्व जे राज्य शासनाने दिलेलं आहे, या महायुती सरकारने दिलेलं आहे, ते आपण निश्चितपणे त्याचा उल्लेख हा आरटीचा आपण केला गेला पाहिजे. कारण या आरटीतनं अनेक पिढी आपली आता पुढे भविष्यात फार मोठ्या पदापर्यंत जाऊ शकते, परंतु त्याचा उल्लेख हा कुठेच होताना दिसत नाही. कारण खरा समाजाचा उद्धार जर कशात आहे तर तो शिक्षणात आहे. शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणणं आणि समाजाला मोठमोठ्या पदांपर्यंत नेणं ही आज काळाची गरज आहे. त्यासाठी ही आरटी ही महत्वाची भूमिका त्या ठिकाणी बजावते. मी दुसरी मागणी केली ती म्हणजे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा मिळाला पाहिजे, त्याची सुद्धा मागणी ही अधिवेशनात मी केलेली आहे. अबकड आरक्षणाचा उल्लेख या ठिकाणी झाला. काल परवाच राज्याचे सन्माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्यांच्या सह्याद्री या बंगल्यावरती त्यांच्या दालनामध्ये मातंग समाजाची विशेष अशी बैठक त्या ठिकाणी महाराष्ट्रातील काही प्रमुखांना बोलवून त्यांनी घेतलेली होती. त्या बैठकीचा सदस्य म्हणून मी पण गेलो होतो. मला त्या ठिकाणी फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी बोलण्याची मला संधी मिळाली. मी जवळपास पाच ते दहा मिनिटं मी आपल्या ह्या समाजातील होणाऱ्या वंचित जो आपला समाज जो राहिला आहे तर ते दहा मिनिटं मी फडणवीस साहेबांना मी त्या ठिकाणी माझं मत, माझं मनोगत मी त्या ठिकाणी सांगितलं आणि फडणवीस साहेबांनी ते सुद्धा ऐकून घेतलं. म्हटलं की आमच्या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, विशेषतः माझ्या मतदारसंघामध्ये हा समाज आहे आणि या ठिकाणी समाज हा अनेक गोष्टीपासून दूर आहे. त्यांना प्रवाहात आणण्यासाठी त्या वर्गीकरणाची नितांत गरज आहे, आपण ती करावी. तर अतिशय सकारात्मक प्रतिसाद हा फडणवीस साहेबांनी दिला. त्यांनी ती बैठक बोलवली. त्यांनी लगेच लागलीच त्याच्यावरती जो आयोग नेमला आहे बदर समिती, त्या बदर समितीचा लेख लगेच सूचना त्या ठिकाणी दिल्या आणि त्या समितीला त्यावरती कामाला लावलेल्या निश्चितपणे येत्या काळात ते देखील होऊन जाईल. त्यामुळे मी आपल्या समाजासाठी, आपल्या ह्या मातीतल्या लोकांसाठी आणि प्रत्येक समाजासाठी म्हणजे अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी भूमिका ही मांडत असतो. मुंडे साहेबांनी उल्लेख केला तो अतिशय खरा आहे.
त्या तब्येतीचा विषय निश्चितपणे मध्य या अधिवेशनाच्या काळात आला होता, परंतु त्याच्या आधी प्रत्येक अधिवेशनामध्ये जेव्हा जेव्हा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख झाला, संविधानाचा उल्लेख झाला, तर मी एक असा विधानसभेचा सदस्य होतो की एक पहिल्या पायरीवरती जाऊन बसून त्या गोष्टीला मी समर्थन करायचो आणि विरोधाच्या ठिकाणी विरोध करायचो. असा एकमेव आमदार मी मागासवर्गीयातला असेल, राखीव मतदारसंघ मी निश्चितपणे त्या ठिकाणी होतो, ते मला अभिमानाने सांगितलं पाहिजे. मी कधी मागे न हटणारे माणूस आहे. संविधानामुळे आम्ही आहोत आणि संविधानामुळे या जनतेची आपण आज सेवा करीत आहोत. मी या कार्यक्रमाच्या निरीक्षण या ठिकाणी सांगू इच्छितो. असे अनेक विषय आज आपल्या देगलूरचा साठे चौक म्हणजे हा चेहरा आहे. या ठिकाणी प्रत्येकाची नजर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाजवळ निश्चितपणे जाते. आपण हे पाहत असताना आपल्याला एक दिसतं की एक चांगलं स्मारक या ठिकाणी उभं आहे, परंतु या स्मारकाला सुद्धा होत असताना अनेक संघर्षातनं जावं लागलं, कालावधी लागला, परंतु एक भव्य दिव्य स्मारक या ठिकाणी निश्चितपणे झालं. याच्यात संपूर्ण देगलूर तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक समाजाचं यामध्ये योगदान आहे. मी मुद्दाम उल्लेख करू इच्छितो माझ्या वडिलांचा, कारण मला आठवतंय कोविडचा काळ चालू होता. आपल्यामधले अनेक या ठिकाणी साक्षीदार या ठिकाणी असतील. कोविडच्या काळामध्ये हा पुतळ्याचं काम चालू होतं आणि त्यावेळेस अनेक निर्बंध लादले गेले होते शासनातर्फे. त्यावेळेस सुद्धा माझ्या वडिलांनी काम कुठल्याही प्रकारे थांबलं गेलं नाही पाहिजे अशा सक्तीच्या सूचना या प्रशासनाला देणारे माझे वडील स्वर्गीय आमदार रावसाहेबजी अंतापूरकर साहेब होते. त्याचा उल्लेख निश्चितपणे कार्यक्रमातून केला गेला पाहिजे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, कारण ते जर त्यावेळेस होत नव्हतं तर आणखीन आपल्या स्मारकाला वेळ लागत होता. आणि विधानसभेचा सदस्य म्हणून त्यांनी ही भूमिका घेतली, कारण अनेक वर्ष झाले सर्व महामानवांचे पुतळे झाले पाहिजे.
Audio Jungle.